काय हे बी श्यामे आला भाऊ, पळतच आला ह्यो.
काय बाबा
काय बाबा म्हणजे किती उशीर झाला?
काय लागत तुम्हाला? अहो उशीर नाही आबा, अहो सकाळीच उघडून गेलतो दुकान, पण नाश्ता नव्हता केलेला म्हणून गेलतो घरी.
मग मग
नाश्ता करायला बसायचं आणि तुमचे फोन चालू झाले.
मग नाश्ता करून यायचं ना.
हाय का आता तुम्हाला किती का अर्जंट आहे म्हणलं, काय लागत आणि काय नाही म्हणलं म्हणून आलो. काय पाहिजे तुम्हाला?
काय नाही, ग्लुकोजचा बिस्किट पुडा लागत होता. अरे नाश्ता करून यायचं नाही मी दुसरीकडे गेलो असतो. त्याला काय लागत सांगायचं ना मला नाश्ता करायचा म्हणून.
हो हेच हेच तर नडत ना आमच्या दुकानदाराचं. म्हणजे मी नसतो आले वेळ की तुम्ही दुसरीकडे गेले असते, म्हणजे गेलं का आमचं गिराईक?
मग
अहो गिराईक जपायसाठी लय कष्ट घ्यावं लागत येत. एकदा गिराईक दुसऱ्या दुकानात गेलं का गेलं कायमचं, म्हणून बिना नाश्त्याचं उठून आलो बा मी आबा. चला धरा तुम्हाला. अवघड आहे बा.
चांगला देवर का नवीन आलेला, नवीन पॅकिंगचा
हा हा धरा.
मोठा आला रे.
हा
बरं बरं चालेल, येऊ का?
पैसे
पैसे देऊ का? मी विसरलो. तू एवढी बडबड केली की मीच विसरलो माहिती आहे का?
नाही तर बरं नाही म्हणले ठेवा टुपून तुम्ही.
येऊ का मग?
हा या या.
आणि जेवण बिवण करत जा जरा.
हा आयला गिराईक नाही तो नाश्ता तरी करून येतो. परत यावं लागला मला, आबाचा फोन आला तर गडबड गडबड, त्याचं गिराईक नाही काहीच नाही.
हो शामभाऊजी, अहो द- दुकान का बंद केले?
अहो नाश्ता करायचा राहिला, मध्येच फोन आला आबाचा म्हणून सामान द्यायला आलो, आता परत नाश्ता करून येतो मी.
आम्हाला जर सामान द्या ना, मला लय काय अहो.
थोडं थांबा रुपये, एक पाच मिनिटात जाऊन आलो मी, लगेच नाश्ता करून येतो. लय थकल्यावर झालंय मला तर.
तुम्हाला काय गिरायकाची गरजच नाही काय की? जाऊ दे बाय, मग जाऊ तुम्ही नाश्ता करा, मी दुसरीकडनं दुकानात घेऊन येते मग.
असं कसं? हो रुपा वहिनी, म्हणजे उधारीला आमच्याकडं आणि रोखीला दुसरीकडं होय. थोडं थांबा ना राव.
तिकडं पण उधारच मागणार आहे, तिथं काय रोख नाही. आणि काय झालं हो, ज- एक पाच मिनिटांनी काय बिघडणार आहे का?
रुपा वहिनी तुमचं खरंच लय अवघड आहे.
अवघड काय त्याच्यामध्ये?
बरं तुम्ही उधारी का देणार मग मागची?
कुठे देणार म्हणजे?
मग
अहो काय तुम्हाला माणूस की हाय का नाही का? आम्ही पळून बिळून चाललो काय? तुम्ही सदा ना कदा उधारी कधी देता आणि उधारी कधी देता. सामान न्यायला आलं की तुम्हाला कसं सुचतं हो? हा तुमच्या मित्राची बायको आहे, अं, मित्राला मागावे लगे मलाच मागणार का?
अपो रुपा वहिनी मस्त मित्र आहे, मित्राचे बायको आहे तुम्ही, सगळं खरे, पैसे कुठं पळून जाणार नाही, बुडणार नाही तुम्ही. मग मला बी सामान आणायला पैसे लागत येत ना हो. तुम्ही समजून घेतलं पाहिजे ना मला बी. का मला काय मग घरचं पिकत का हे सगळं सगळं विकत आणावं लागत. तुम्ही पैसे दिले तर मी पुढं सामान आणीन ना, तुम्ही नाही दिले मी कुठून आणू?
अहो पण मला पण पुढनं पैसे आले पाहिजेत ना, माझे कामाचे पैसे आले नाहीत. दोन दिवसांनी कामाचे पैसे मिळणार आहे, तुम्ही मला सामान देणार आहे का नाही ते सांगा मला.
अहो देतो रुपा वहिनी, नाही सांगू सांगतो कोणाला नाही देऊन तुम्हाला.
हा आणि लिस्ट आहे मोठी लट माझी, पटापटा द्या बाई.
हा का? बरं बरं
ते साखर शेंगदाणं तेल सगळं मला पाहिजे नाही
हा तेवढं सांगा मात्र जालू भाऊला हा लवकर द्यायला.
का? तुमच्याकडे काय येत नाही तोय? येते त्यावेळेस सांगा, मी सगळं सांगत बसायचं.
बरं सांगा काय काय द्यायचं ते.
साखर पाच किलो करा, शेंगदाण करा दोन किलो, हा तेलाचं पॅकेट करा पाच, हा अ, गुळ करा, हा धुण्याचं साबण करा, भांड्याचं साबण करा.
शामराव काय रे, काय झालं?
काय नाही डेपुटी, चालता चालता अचानक डोळे झाकले माझ्या, अचानक चक्कर आले झाले मला.
मग धडकला का म्हणून काय झालं? का बरं पित्त झालं काय?
नाही पित्त नाही, ते सकाळी नाश्ता पण नाही झाला आणि आता जेवायला चाललो होतो घरी, तर असं डोळे झाकले चालता चालता एकदम अचानक कळत नाही.
मग हा आता बरं वाटतंय का? चल घरात पाणी बिणी पी.
नाही पाणी बिणी नाही, घामही आला.
आणि नाश्ता कम नव्हता गेला?
नाश्त्याला घरी आलो सकाळी, नेमका आबाचा फोन आला, ते काहीतरी द्यायचं होतं सामान.
हम्म
परत निघालो तो परत लगेच रुपावहिनी आलं, त्यामुळे किराणा यादी आहे. मग यादी करता करता गिऱ्हाईक येत राहिलं येत राहिलं आणि चार वाजले कळलंच नाही का.
अरे तू येडा झाला का काय? सकाळी पोटात पडल्याशिवाय बाहेर निघायचं नाही. चार सकाळपासून नाश्ता केला नाही, चक्कर नाही यायची तर काय होईल? शरीर आहे का काय? त्यातले तू तू दांड तुला उलस खायला तर पाहिजे.
काय होतं हा ना
तुला सांगतो लय आपल्या जीवापेक्षा आणि याच्यापेक्षा लय महत्वाचं नाही काही, त्याला थोडं खात जाय. अरे एवढा चार वाजले, एवढा उशीर झाला, काय तरी दुकानातलं घेऊन खायचं बिस्किट बिस्किट का दुकानात नाही? पण तू बाबा चिकट बी लय. अरे आपल्या जीवापेक्षा काय लय दुकानातलं मोठं नाही, एखादा गुड्डे पिड्डे काही खाल्ला असता तर आबा का आला असता बिस्किटानी.
डेपुटी, तुमचं म्हणणं बरोबर आहे हो. म्हणजे डझना मग राहतं तरी काय हो, एक पुडा जर मी खाल्ला असतं तर डझन इकून उपयोग काय सांगा बरं, सगळे रुपये आठवण राहते त्याच्यात.
अरे काय माणूस आहे का काय तू? तुला डझनाची चिंता पडली, जीवापेक्षा लय महत्वाचं. चल माय इथं खाय, तो डझन राहू दे, बिस्किटच्या पुढे सांभाळत बस.
हो नाही डेपुटी चालू घरीच चाललोय मी आता, सुरेखा वाट पाहत असेल बऱ्याच वेळ.
अरे चल हिला चहा हे करायला चल मस्त.
नाही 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 आता जेवायचं ते घरी जाऊन, तिचा फोन आला ती म्हणजे या जेवण जा.
बरं वाटतंय ना तुला?
हा बरं वाटतं, मी जातो मी.
हा जा.
हा
अरे जायला, अरे अरे चक्कर येते का काय?
नाही
मी सोडू का? चल मी सोडितो.
ठीक आहे, आज तुला काय काम आहे का नाही रे? लोक इथं कोरडा बी. ए श्याम्या, थांब थांब. अरे आयला काय आहे का नाही तुला डोक्याचा भाग?
ए ए
ब्रेक पुढलं मारतात होय, पडला असता लागला असता तुला काय झालं असतं?
अरे पण असा आवाज काय द्यायचा नसतं, मी चाललो की घाई गडबडीत. अरे
हा एवढी तुला माग गाय असती कर बंदार शिक, लय गाय असती तुला कुठं जायचंय तसं.
अरे भो तुला काय भो, बसला आपल्या इथं उन्हाळके करीत, मला दुकान सांभाळायचंय, घरदार पाहायचं आणि त्या राहुरीला जाऊन ते दुकान बंद झालं तर सामान गाव आणू मी. तू काय बसला इथं टाइमपास करत, जाऊ दे भाऊ मला.
टाइमपास काय असा?
हा मग काय टाइमपास काय, तू टाइमपास, मला जाऊ दे भाऊ.
हे बघ हे असं करत साधा खादा आहे ना, फार नवतार नव्हता तेव्हापासून धावपळच चालू यायची.
आपण एवढी जायचं शेती.
जाईन एखाद दिवशी, बस जाऊ दे.
आबा बसले काय?
अरे या या डेपुटी या, बसलो होता आरामशीर.
काय वापसच व्हायना बरं अनाजा.
नाही
नाही ना, लय अजून ओले खाली, पाऊस चांगला झालेला आहे.
हा तेवढा आहे.
बरं मी काय म्हणतोय, शामराव आलाय घरी.
हा आलाय का घरी? आला हॉस्पिटलमधून?
हा हा हॉस्पिटलमधून आलाय, रात्रीच आलेला आहे तो.
बर बर
मी रात्री नाही गेलो, म्हणलं सकाळच्या पारी जाऊ, नेटकाच आलेला आहे, जाल्या होता त्याच्यापाशी, त्याच्यामुळं मग आपण दवाखान्यात, तुम्ही म्हणले नको जायला.
हा होता ना. नाही नाही होता ना, जाल्या होता ना.
हां त्याच्यामुळं जाल्या होता, जाल्या काळजी घ्यायला होता.
जाल्या कसं आहे, त्याचा मित्र आहे ना, चांगली काळजी घेतो तो.
हम्म. मी काय म्हणतो, जायचं का?
आत्ता
भेटून हा भेटून येऊ. आणि काय झालंय त्याला लय बाऱ्या समजून सांगितलं मी, जरा दगदग कमी कर, त्या निसता पैसा पैसा पैशाच्या मागं स्वतःचं सगळं मेंटली हेल्थ बिघडून ठेवलंय, शरीराचं बिघडून ठेवलंय.
हा. ते स्वभावानेच स्वभावानेच असं आहे ते, लहानपणापासून येण्याचे ते.
चमक निघा, शरीराकडे लक्ष नाही, ढेरी वाढली, सकाळच्या पारी पळपळ करून त्या किराणा दुकानाकडे येतोय, शेतीकडे जातोय, ते गाळे नवीन काम चालू आहे तिकडे पळतोय.
हा, आणि ते कोणाशी तरी त्याला पार्टनरशिप करायची आहे. सांगितलं का तुम्हाला त्याने?
काय अहो सांगितलं सारं याच्यात पैसा पैसा आणि लेकरू बाळ नाही पुढं पैसा कोणाला देतोय काय माहिती.
हा, मग ते मार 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 करत ते. सगळ्यात मोठी गोष्ट ती आहे. हा, चला चला.
बरं चला येऊ भेटून.
नाही काय राम.
शामभाऊजी इथून पुढं धावपळ करू नका, स्वतःच्या जीवाची काळजी घ्या.
पैशाचं टेन्शन घेतो तू सदाच कादा म्हणतो याच्याकडे रुपया राहिला आणि त्याच्याकडे रुपया राहिला.
हा
त्या रुपयामुळं तर असं करून बसतो.
पारे जा डेपुटीन ते आले चहा ठेव, वहिनीला मदत करू लाग जा.
कवाशी आणला दवाखान्यातून? काय नाही चहाचं बाबा, काय चरक तिकडं. कोणच्या दवाखान्यात नेलं? डॉक्टर शिंदे सरांच्या काय?
हम्म.
नुसतं विचारा खायला नाही आणता आलं तुम्हाला अर्धा किलो एक किलो सफरचंद. आबा बी अशीच ना नुसते मोठे मोठे सरपंच म्हणायचं. काय झालं असतं माझ्या मित्राला आणलं असतं खायला तर.
झाल्या लय येडा आहे बाबा यो, तुला हातगाड्या घेऊन दामला.
ए गपे येणार का रे तू?
याच्या डोक्यात काय माहिती का, सफरचंद बिफरचंद घेऊन आलं का दिवसभर हे इथंच बसणार, मग ह्यो सगळे इथं बसणार, पेशंट राहिलं बाजूला.
बस. हा, आणि यालाच खायला.
ज्याला बघ ज्याला पंधरा दिवसांनी ज्याच्या अंगावर मांद मायना निसता गोरा पान पाडायला सफरचंद खाऊ गो.
हा माझं मायना माझ्या मित्रासाठी जीव तुटतोय.
नाही हो डेपुटी, लय मदत केली त्यांनी मला दवाखान्यात, माझ्यासोबत आला, माझ्यासोबतच होता तो.
आम्हाला माहिती आहे ज्याला असल्यामुळे आम्हाला टेन्शन नव्हतं. आबा मला म्हणले होते डेप्युटी काय मागं पुढं बघितलं त्याचं, म्हणलं त्याला गरजच नाही, ज्याला आहे आणि पैशाला काय कमी नाही म्हणलं, पण पैशाला कमी नाही पण पैसा दवाखान्यात जाईल म्हणून या टेन्शननी परत काहीतरी दुसरं करून घ्यायचं म्हणलं.
नाही हो डेपुटी, अहो काय नाही, तुम्ही त्याशी पाहिजे तुमच्या गेटवर चालता चालता चक्कर आली मला पहिले.
काय झालं नेमकं? हा
मी म्हटलं काय नाही बाबा, काही खाल्लं नाही म्हणून आली असन.
हम्म
घरी बी दुसऱ्या दिवशी परत दुकानात जायला निघालो, पुन्हा चक्कर आली मला. मग सुरेखा म्हणे नाही दाखवून घ्या तुम्ही आज दवाखान्यात. मग दाखवायला गेलो मी तर डॉक्टरनी अँजिओग्राफीच करायला लावली मला.
हम्म मग
अँजिओग्राफी काढली, त्याच्यामध्ये एक व्हेन जी आहे का थोडी जरा ब्लॉक सांगितली.
हा हा
डॉक्टर म्हणले तुम्ही जर काळजी नाही घेतली ना आता तर तो अटॅकच म्हणजे तो छोटा अटॅकच म्हणायचं तुम्हाला आलेला आज झालं. आणि बी पी वा वाढला थोडासा, ते म्हणले बी पीची गोळी घ्यावं लागेल तुम्हाला आणि थोडासा आराम करावा लागेल तुम्हाला.
शामराव तुला सांगू का, आता आपले वय झाले तर चाळीस बेचाळीसच्या पुढे गेलेत बरं का. तुला सांगतो आता शरीराची काळजी घेणं महत्वाचं आहे. आणि पहिली गोष्ट म्हणजे तू हे जो दगदग चालली ना तू पैशा करता, एक एक रुपये जमावण्याकरता, ह्या दगदगीचं कारण हे तुला सांगतो.
श्याम्या, काही राहत नाही बरं का इथं, ध्यानात घे. इथे यायचं, जगायचं चांगलं. आणि तू पैसा पैसा करून करशील का रे? हा, तुला वाटतं तुझ्या पोरीचं लग्न नाही होत, तुझ्या पोराचं लग्न नाही होत, आणि तू मिळाला तर काय त्यांचे लग्न नाही होणार का? हा, अरे गपरे.
हो आबा आबा तुम्ही बोला तर कुठं, याला लेकरू बाळाच व्हायना अजून, हे टेन्शन घेते ती.
त्याचा ताण डोक्याला
हा
त्याच्या त्याचे लग्न बहिणीचे वगैरे लग्न झालेले ते त्याच्या.
ताण
नाही नाही, ते बरोबर आहे, पण आता हे मी का सांगू राहिलो त्याला की माझ्या मित्राचं तसं झालं होतं ना.
हा हा
आता मला बघा ना, मी कसं सकाळी उठून फिरायला जातो गावात, योगा बिगा करतो, पोरांना शिकवतो. मला आहे का टेन्शन? मला किती टेन्शन होतं हे तुम्हाला माहिती आहे तुमच्या लहानपणी. मी घेतलं का?
आबा बरोबर आहे, पण हे ज्याला समजण आहे त्यालाच आहे.
आबा खरं आहे पण
हा.
मग
तुम्ही एक काल तुमचा असा होता की तुम्ही दगदग करतो, पण तुम्हाला जेव्हा आयुष्याचं खरी महत्व कळालं त्यावेळेपासून तुम्ही व्यायाम चालू केला, योगासनं चालू केले, आज तुम्ही धडधाकटीत.
हा,
काय होतं,
मजेत राहतो एकदम.
मी याला कायम सांगतो की बाबा किती करा तुम्ही इथंच राहणार आहे बरं का.
बस
काय होतंय मी सांगतो, याला सांगितलं तरी मा माझी बी पळापळ होती, पण एक वेळा मला बी अशी झाली की सगळं सोडायची बारी आली. त्यावेळेस मला खरं जीवनाचा अर्थ कळाला की पैसा पाणी हे काय नाही, गरजेपुरता कमवायला पाहिजे.
बस,
आणि तुला सांगू का शामराव, ज्यावेळेस माणूस आथुरणात पडतो का आणि जे विचार करत असतो का आपण पाहिला की माझ्या घरचं कसं होईल, माझ्या बायकोचं कसं होईल, माझ्या लेकरा बाळाचं कसं होईल, माझ्या मागं मी गेल्यावर कसं होईल, ही जी चिंता आहे याचा काय उपयोग नाही. एकदा आथुरणावर पडला ना माणूस की आपल्या शरीर जाऊ आपलं हे होतं ना, त्यावेळेस कळतं की आपल्या शरीरापेक्षा मोठं काहीच नाही.
मोठं काहीच नाही.
ह्या चिंता ज्या करीत असतो ना ह्या सगळ्या निरर्थक असतात बरं का.
हा
हे सगळं सॉल्व्ह होणार असतं, बायको बी चांगली राहणार असती, पोराचं सोयी लागणार असतं. भविष्याची चिंता आहेत ना आपण वर्तमानात जगायचं सोडून देतो आणि भविष्याच्या चिंता आणि भूतकाळ उघडीत बसतो.
हा,
मी असं केलं असतं, असं झालं असतं, इथून पुढे असं केलं तर काय असं होईल. काही नाही भाऊ, वर्तमानात जगायचं, स्वतःच्या जीवाची काळजी घ्यायची.
नाही नाही, सगळी माया आहे.
आणि तुला सांगू का, आता हे चाळीस पंचेचाळीस वय चालू झाले, आता इथून पुढं खरं आपलं जीवन ही दुसरी सेकंड इनिंग चालू झाली. आपण आयुष्यभर कमवतो वगैरे, सेटल व्हायचं सगळं बघतो आणि शेवटपर्यंत नुसतं करीतच राहतो, जगायचंच राहून जातं माणसाचं.
खरं आहे डेपुटी तुम्ही म्हणता ते मी
अरे तुला तरी दुकान आहे, तू दोन पैसे रोजचे कमवतो. पण काही लोक असे आहेत ना की त्यांनी हाताने काम नाही केले ना तर उपाशी झोपावं लागतं, तरी त्यांचे पोरं बाळ.
कोण?
अहो कशाला लांबचं
मी मी हा
हा
कशाला यो बघा ना.
हा.
बघा ना, हे कसं आहे.
तुला
आपण आहे ना एक दिवस कमी तर मस्त खातो पितो.
हा
तुला सांगू का, आपण आपण जे लाखावाले लाख हे कमिणारे काही उपयोग नाही. हे जे फुटपाथवर याच्यावर राहतात का, आजचा विचार करतात, आज खायचा टुमटुमीत आणि आनंदी बघ त्यांच्या चेहऱ्यावरती, काही नाही टेन्शन, निवांत राहतेत, खेळतेत, पोरं बी बघ त्यांचे टुमटुमीत.
हा.
आपले पोरं घा विचार करू करू पोरं आपले बी ना याला हे घालते घाल, पोरं रोज दवाखान्यात देतो आपण,
खरं आहे
मग हा, मग शरीराने
आहे का त्यांना काही?
खरं आहे खरं आहे.
किती धडधाकट असते ते.
तुला सांग का, इथं सेटअप काय आहे ना हे महत्वाचं आहे.
हा,
तुमच्याकडे काय आहे, लाख आहेत का दोन लाख आहेत, पण तुम्ही कुठल्या मानाने खाताय आणि कुठल्या याने जगताय हे महत्वाचं आहे.
हा.
कोणी कोणी कोणाला विचारित नाही.
तुला सांगू हा
शेवटी आपलं शरीर हे वा- देवाने जे दिलंय ना, हे ध्येय दिलंय ना, हे साधन आहे, त्याला चांगलं ठेव. जन्माला घालतो ना देव, त्यावेळेस देव कधी कोणाला आजारी नाही ठेवीत, माहितीये का तुला? हा, हे आजार आहे ना आपण आपल्या विचाराने आणि आपल्या व्यसनाने लावून घेतो.
लावून
तुला मी सांगतो रे, टॉन घ्या,
कोणाला?
नाही नाही आण
हो,
व्यसन करतो, ऐक.
आबा जाल्या आहे ना जाल्या.
मी आपला आनंदी जगतो मस्त, नाईन्टी मारून मस्त हिंडतो.
हा बरोबर आहे, पण तू इथून पुढे टेन्शन घेऊ नको.
हा.
डेप्युटी जे म्हणतात ना, ती लाखातली एक गोष्ट आहे बरं का. हा.
नाही खरं आहे आबा डेपुटी, मी माझ्या जीवाची खरंच म्हणजे शरीराची फारच हेळसांड केली. मी आहे ना मला कळून चुकले आता की.
राब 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 राबायचं, पैसा पैसा कमवायचा आणि दुखलं का सगळे दवाखान्यात नेऊन घालायचे. काय उपयोग झाला शेवटी त्याचा?
बरोबर आहे.
त्याच्यापेक्षा हाय ते जीवन चांगलं जगायचं, वेळेला जेवायचं, व्यवसाय बी करायचा, ती बी गरजच आहे आपली उदरनिर्वाह करायसाठी, आणि तकतक नाही करायची.
हा येतो येतो साहेब, आलो आलो, एक पंधरा मिनिटात आलो. पण शामराव मला आहे ना साहेबांनी बोलवलंय जर आपले ग्रामपंचायतीचं काम आहे.
आला.
आता एक लक्षात घे, आता आराम कर, टेन्शन घेऊ नको. आणि किराणा दुकानाने हे ना जरा महिनाभर बंद कर, काही होत नाही, कुठं कुणी जात नाही.
हो आहे.
शरीर नीट कर आणि नीट जग बरं का. ज्याला जरा लक्ष द्यायचो. चला आबा, चहा नको म्हणू आता वहिनीला, येतो चला.
अरे चार.
नको नको नको, चला
हो झाला असेल ना.
येऊ का?
काळजी घ्या.
बरं बरं या. झाल्या डेपुटी नाबा जात जाता लय मला सल्ला देऊन गेले बघ. माणसाने कसं आयुष्य जगलं पाहिजे ना, खरंच त्यांच्याकडून शिकलं पाहिजे. तू सांग ना, किती धावपळ केली मी, मरमर कर, हे कर, ते कर, उधाऱ्या हे ते सगळं चालूच कुठाने सगळे, आणि काय झालं शेवटी दवाखान्यात जाऊन पैसा घालावा लागला. म्हणजे एकूण फळ एकच झालं ना. त्याच्यापेक्षा आहे ना माणसाने खरंच वर्तमानात जगलं पाहिजे, भविष्याचा विचार नाही केला पाहिजे. सगळं घडत असतं रे, सगळं जिथले तिथं होतं. आपण निरर्थक हे करत राहतो शरीराची हेळसांड. त्याच्यामुळे नाही, इथून पुढं ना शरीराची काळजी घ्यायची, व्यवसाय करायचा, जेवढं लागेल तेवढंच.
काय?